नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 20 ते 24 नोव्हेंबर दरम्यान आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 24 नोव्हेंबरपर्यंत कमाल तापमान 29 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची, तसेच किमान तापमानामध्ये साधारणतः 2 अंश सेल्सिअसने घट होऊन किमान तापमान 16 ते 18 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 59 ते 64% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 39 ते 42% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 7 ते 9 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 20 ते 24 नोव्हेंबर दरम्यान आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 24 नोव्हेंबरपर्यंत कमाल तापमान 30 ते 33 अंश सेल्सिअस या दरम्यान, तसेच किमान तापमानामध्ये साधारणतः 2 अंश सेल्सिअसने घट होऊन किमान तापमान 15 ते 17 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 71 ते 72% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 39 ते 42% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 7 ते 10 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 20 ते 24 नोव्हेंबर दरम्यान आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 24 नोव्हेंबरपर्यंत कमाल तापमान 29 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमानामध्ये साधारणतः 2 अंश सेल्सिअसने घट होऊन किमान तापमान 13 ते 16 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 81 ते 82% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 44 ते 47% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 5 ते 7 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेती सल्ला. ऊस. नोव्हेंबर महिन्यामध्ये सरासरी बाष्पीभवनाचा वेग 4.1 मिलीमीटर प्रति दिवस एवढा असतो. त्यामुळे ऊस पिकास प्रतिदिवस 3.2 लिटर एवढ्या पाण्याची गरज असते. त्यामुळे ऊस पिकाची पाण्याची गरज पूर्ण होण्यासाठी 4 लिटरचा ड्रिपर असलेला ठिबक सिंचन संच दररोज 48 मिनिटे चालू ठेवावा. पुढील 5 दिवसामध्ये किमान तापमानामध्ये घट होण्याची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.